उद्यापासून दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे आणि याच दिवाळी सणानिमित्त बाजारपेठांमध्ये नागरिकांनी जे घरवस्तू आहे, सजावटीचं जे सामान आहे ते खरेदी करण्यासाठी बाजारपेठांमध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. मी आता मंडई परिसरामध्ये आहे आणि इथे देखील नागरिकांची मोठी वर्दळ आपल्याला दिसून येते वस्तू खरेदी करण्यासाठी. फक्त मंडई परिसरामध्येच नाही तर लक्ष्मी रस्ता, तुळशीबाग, रस्ता पेठ, रविवार पेठ यासह अनेक उपनगरांमधील बाजारपेठात गर्दी होतीये. एवढंच नाही तर मॉल आणि इलेक्ट्रॉनिक दुकानांमध्ये देखील ग्राहकांची गर्दी जी आहे ती ओसंडून प वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे दिवाळीच्या पारंपरिक वस्तूंबरोबरच आधु आधुनिक सजावटीच्या वस्तूंनाही बाजारपेठेत यंदा मोठी मागणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दिवाळीच्या खरेदीत यंदा पारंपरिकतेसोबतच आधुनिकतेचा संगम देखील दिसून आलाय. असं म्हणण्याचं कारण म्हणजे थ्री डी आणि सोलर लाईट असलेले आकाशकंदील नागरिकांच्या विशेष पसंतीस उतरल्याचं पाहायला मिळते. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक कापडी आणि कागदी आकाशकंदिलाही मागणी असल्याची लक्षणीय वाढ झालेली आहे. अनेक प्लास्टिक विरहित सजावट आणि इको फ्रेंडली दिवाळी साजरी करण्याचा अनेकांचा यंदाचा संकल्प असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच मंडई परिसर जो आहे तो बाजारपेठांनी वेगवेगळ्या सजावटीच्या वस्तूंनी आणि नागरिकांनी फुलला असल्याचं पाहायला मिळतंय आणि यालाच फुलवण्यासाठी व्यावसायिकांकडून वेगवेगळ्या ज्या ऑफर्स आहेत नागरिकांना, ग्राहकांना अट्रॅक्ट करण्यासाठी त्या देखील मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.